आजच्या व्हिडिओमध्ये आपण लहान मुलांच्या सर्दी, कफ, खोकल्यावरती दोन अतिशय प्रभावी आणि गुणकारी असेच उपाय पाहणार आहोत. नॉर्मली जेव्हा वातावरणामध्ये बदल होतो, लहान मुलांना सर्दी, कफ, खोकला हे होणं स्वाभाविकच असतं किंवा मुलं स्कूलला जातात, मार्केटमध्ये जातात, खाली ग्राउंडवर खेळायला जातात, तर एक दुसऱ्यांच्या संपर्कात आल्यामुळे पण इन्फेक्शन होऊन मुलांचा सर्दी कफ व्हायरल होऊ शकतो आणि त्याचा मुलांना खूप त्राससुद्धाही होतो. अशा वेळी मग मुलांची जी सर्दी आहे ही लवकर सुकावी किंवा बाळाची सर्दीचं रूपांतर कफमध्ये होऊ नये किंवा कफ जमा झाला असेल तर तो लवकर कसा बाहेर पडावा, मुलांना लवकर आराम कसा मिळावा, यासाठी आपण हे उपाय पाहणार आहोत. हे अतिशय साधे आणि सोपे असे प्रभावी आणि गुणकारी उपाय आहेत. पहिला उपाय, इथे मी एका कढई एक कढई घेतलेली आहे, ती गॅसवरती गरम करायला ठेवलेली आहे. शक्यतो कढई स्वच्छ आणि जाडबुडाची घ्या, याच्यामध्ये मग ओवा करपत नाही. मी यामध्ये तीन ते चार लसणाच्या पाकळ्या टाकल्या आहेत. तुम्ही हवं तर ते बारीक करून पण ह्या पाकळ्या टाकू शकता. आता यामध्ये आपल्याला साधारण तीन चमचे ओवा घालायचा आहे. हा ओवा आपण भजीत वगैरे वापरतो तोच ओवा आहे. ओवा जरा चांगला पसरवा आणि हे लक्षात ठेवा, तुम्हाला गॅसची आच कमीच ठेवायची आहे, एकदम मंद गॅस ठेवायचा आहे. जर का तुम्ही फास्ट केला तर ओवा पटकन करपू शकतो. हलकंसं गरम करून घ्यायचं, मग काय होईल, ओव्याचा हळूहळू वास सुटायला लागेल. तुम्ही थोड्या वेळाने पाहाल की आपण यामध्ये लसूण टाकलेला आहे, याचा सुद्धा हलकासा एक वास सुटायला लागतो. मग तुम्ही हा गॅस बंद करून घ्यायचा आहे. हे एका कॉटनच्या स्वच्छ अशा कापडावरती आपण भाजलेलं हे मिश्रण ओतून घ्यायचं आणि त्याची छान अशी एक पुरचुंडी बनवून घ्यायची. तुम्ही हे रबर बँडनी किंवा रुमालाच्या किंवा घेतलेल्या कापडाच्या टोकानी गाठ मारली तरी चालेल. आणि याने लहान बाळाच्या छातीवरती, पाठीवरती, तळहातावर, तळपायावर, कपाळावर, नाकाच्या साईडला शेकून घ्यायचं आहे. बाळाला भाजणार नाही याची पूर्णपणे दक्षता घ्यायची आहे. हा जो शेक आहे तो एखाद्या मसाज प्रमाणे वापरायचा. शक्यतो झोप बाळ झोपण्यापूर्वी द्यायचा. त्यानंतर बाळ छान झोपेल आणि बाळ वारंवार उठणार नाही याकडे सुद्धा लक्ष द्यायचं आहे. तर हा सुद्धा एक गुणकारी उपाय आहे. त्याचबरोबर ही पुरचुंडी बाळाच्या उशा शेजारी अशीच ठेवून दिली तरी बाळाला याची स्मेल येत राहील आणि श्वासाद्वारे ती आतमध्ये जाऊन बाळाची सर्दी, कफ, खोकला व्हायला किंवा सुकायला लवकर मदत होईल.
तुम्ही फक्त हलकं ओवा गरम केला आणि तो झाकून ठेवला, त्याची वाफ जरी बाळाला दिली तरी त्यानेही चांगला फरक पडू शकतो. तर आपण त्यानंतरचा दुसरा उपाय पाहणार आहोत. एक जायफळ घ्यायचं. इथे एक मी जायफळ घेतलं आहे, थोडंसं कोमट पाणी घेतलं आहे आणि शहा सहाणं घेतलं आहे. तुमच्याकडे सहाणं नसेल तर तुम्ही वाटण्यासाठी जो पाटा, पारंपरिक पाटा वरवंटा असतो ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता. इथे कोमट पाण्याचा वापर करायचा आहे, थंड पाणी घेऊ नका. हे पाणी जा जायफळ उगाळण्यासाठी घ्यायचं आहे. सहाणेवर थोडेसे पाण्याचे थेंब टाकून जायफळ गोलाकार पद्धतीने उगाळून घ्यायचं आहे. हे मिश्रण जास्त घट्ट पण नको आणि जास्त पातळ पण नको. एक पेस्ट बनवून झाली की एक तुम्ही थोडे बाळाच्या छातीवरती तुम्हाला छान पद्धतीने एक लेप बसेल यासारखी लावायची आहे. ती खूप जाडसर पण नको आणि खूप घट्ट पण नको. यानंतर तुम्ही एखादं उबदार कपड्यांनी किंवा एखादा उबदार बाळाच्या ड्रेसनी बाळाची छाती झाकून बाळाला त्यानंतर शांत झोपू द्यायचं आहे. सकाळी उठल्यावर हा लेप पुसून घ्यायचा आहे किंवा बाळाला तुम्ही आंघोळ सुद्धा घालू शकता. तुम्ही पाहू शकाल की हे या रेमेडीजमुळे बाळाचे कफ, क सर्दी, खोकला हे हळूहळू गायब होत चाललेलं आहे आणि बाळाला आराम मिळत चालला आहे. या रेमेडीज तुम्हाला शक्यतो बाळ झोपण्यापूर्वीच करायचे आहेत. त्यानंतर बाळाला कोणताही थंड वारा लागू द्यायचा नाही. बाळाच्या शरीराचं जे काही तापमान आहे ते उबदार राहील याच्याकडे लक्ष ठेवायचं आहे. सो या रेमेडीज जरूर ट्राय करा. जर बाळाला सर्दी कफ खोकला असेल तर ही हे सोपे उपाय आहेत. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि हेल्पफुल वाटला असेल तर चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.